प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास पंचवीसावा पंच्याऐंशीवा साजरा झालेला धामधुमीचा वाढदिवस. आता ज्या व्यक्तीचा पंच्याऐंशीवा पंच्याऐंशीवा वाढदिवस साजरा होतो ती व्यक्ती म्हणजे किती भाग्यवान असायला पाहिजे. भाग्यवान म्हणायपेक्षा ती व्यक्ती किती आरोग्यदायी असली पाहिजे, किती निरोगी असली पाहिजे, किती प्रसन्न व्यक्तिमत्व असलं पाहिजे. आणि तेव्हा कुठे त्या व्यक्तीचा धामधुमीने पंच्याऐंशीवा वाढदिवस साजरा होतो. तर हे आपलं जीवन आपल्याच हाती असतं. प्रत्येक क्षण आनंदात घालवायला पाहिजे आणि प्रत्येक क्षणाला आपल्या डोक्यामध्ये चांगलेच विचार पाहिजे. तर अशा प्रकारे ह्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाची मी आपणापुढे माहिती सादर करणार आहे. तर आता हा जो पंच्याऐंशी वाढदिवस आहे हा माझ्या कुटुंबियांनी माझा मोठा धामधुमीने साजरा केला आणि त्यांना इथला इतका उत्साह का आला की पंच्याऐंशी वर्षापर्यंत आपल्या आईला आरोग्य लाभलं, आई नातवंडे पोतवंडे आरोग्य लाभलं, निरोगी राहिली. आणि आजसुद्धा मी तुमच्यासमोर पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावर सुद्धा तुमच्या समोरच बसून यूट्यूबवर व्हिडिओ देत असते. माझे दोन चॅनल आहे. एक रसभरीत काव्य, तिथे मनोरंजनात्मक कविता, डोहाळे गीत, पाळणा गीत असं सर्व प्रकारची गीते, प्रार्थना आणि असे आगळे वेगळे सगळ्या मनोरंजन कविता, बोबड गीतं, बडबड गीतं अशा प्रकारे माझं ते रसभरीत काव्य चॅनल सुरू आहे. आणि ही जे दुसरं चॅनल आहे सरल जीवनधारा, हे सुद्धा चालू आहे. आणि इथे सुद्धा असे प्रेरणादायी विचारांचे व्हिडिओ आहे, काही रेसिपी बनवते आणि सर्व प्रकारच्या भाजीपाल्याची माहिती देऊन त्याचे कोणत्या भाजीमध्ये कोणते हे सुद्धा ह्या सरल जीवनधारामध्ये मी व्हिडिओ दिलेले आहे. इथे सुद्धा पा पा साडेपाचशेच्या वर व्हिडिओ झालेले आहे. तर ही आरोग्य मला कशामुळे लाभलं? आता माझा पेशा म्हणजे शिक्षकी पेशा होता आणि माझं शिक्षकी पेशा असल्यामुळे अपडाऊन करताना कविता, गाणे असं जे काही सुचलं ते लिहून मी असं चार पुस्तकांचं सुद्धा प्रकाशन केलं. तर अशा प्रकारे रात्रंदिवस माझे सगळे विचार म्हणजे सकारात्मक असतात आणि मी चिंता अजिबात करत नाही. का जो दिवस आला भू भूतकाळ सोडून देते, भविष्यकाळाचा विचारच करत नाही. आज सूर्योदय झाला तर आज काय कामं करायचे म्हणजे वर्तमान काळातच मी जगते. त्यामुळे आज मी पंच्याऐंशी वर्षाची आहे आणि तुमच्यासमोर ह्या पंच्याऐंशीवा वाढदिवस साजरा माझ्या कुटुंबियांनी धामधूम केला याचीच मी माहिती आपणासमोर सादर करते आहे. तर अशा प्रकारे माझ्या जीवनामध्ये पंच्याऐंशी वर्षाचा काळ कसा गेला आणि पंच्याऐंशी वर्षामध्ये मी काय काय माझ्या जीवनामध्ये करून दाखवलं याची सर्व कारकीर्द, पंच्याऐंशी वर्षाची कारकीर्द मी आपणास पाच भागामध्ये सांगणार आहे. बालपणापासून तर पंच्याऐंशी वर्षापर्यंत अशी प्रेरणादायी माहिती मी ह्या पाच भागामध्ये आपणास देणार आहे. मग तुम्ही सुद्धा विचार करू लागाल की बरोबर आहे, पंच्याऐंशी वर्षापर्यंत जो माणूस जगतो आणि यूट्यूबवर काम करतो तर त्याने आपलं शरीर, आपले विचार, आपले मन कसं ठेवलं असेल.
की आजपर्यंतसुद्धा मी आपणासमोर प्रसन्न मनाने, हसऱ्या चेहऱ्याने मला जे येईल ते मी आपणापुढे सादर करत असते. आणि म्हणून मला जीवन जगणेसुद्धा कठीण गेले नाही, सुखकरच वाटले. आणि माझ्या कुटुंबियांना आजपर्यंतसुद्धा माझा तांब्याभर पाणी देण्याचा सुद्धा मी आसरा घेत नाही. स्वतःचे कामं स्वतःच करते आणि स्वतःचं ताट स्वतःच वाढून घेते. जे काही करायचं ते मी स्वतःच करते. आता हे सरल जीवनधारा चॅनल आहे, इथे मी रेसिपीसुद्धा करून दाखवते आणि हजारो लोक त्यालासुद्धा मला प्रतिसाद देतात आणि कॉमेंटसुद्धा देतात की ह्या वयात तुम्ही अशा रेसिपी ते करून दाखवतात, किती महत्त्वाचं आहे, असे कॉमेंट पण देतात. आणि मला अजून काय होतं, माझा उत्साह वाढतो, माझा आनंद द्विगुणित होतो आणि मला जणू काही त्यांचं असं बळ मिळतं की मला शाबासकी मिळते. पण मी नुसती शाबासकी म्हणून हे काम करत नाही. मी एवढाच विचार करते की जोपर्यंत माझी बुद्धी चालते, जोपर्यंत माझा मेंदू कार्यक्षम आहे, तोपर्यंत मी सतत काम करत राहीन, सतत व्हिडिओ करत राहीन. असं म्हणणार नाही पंच्याऐंशी वर्षाचं झालं बस आता घरी करा आता आराम, तसं मी जीवनामध्ये कधीही करणार नाही. जो मरेपर्यंत मी माझ्या कामाला चिटकूनच राहील आणि माझं अजूनही भवितव्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करेल. तर अशाच प्रकारे पंच्याऐंशी वर्षापर्यंतच्या काळात मी काय काय केलं असे ठळक अनुभव, मुद्दे मी पाच भागामध्ये आपणापुढे सादर करणार आहे. तर ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.
पाहायला विसरू नका. पाच भाग आपणापुढे मी सादर करणार आहे आणि सगळ्या जीवनाचा सार त्या पाच भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तर विसरू नका. रांगेत तुम्हाला पाच भाग मी व्हिडिओद्वारे, माहितीद्वारे आपणापुढे सादर करणार आहे. अवश्य पहा, सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा आणि हा व्हिडिओसुद्धा लाईक शेअर करा. अवश्य पहा, पाच भाग अवश्य पहा.